सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जिल्ह्यातील जनता माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिली; विजयानंतर विशाल पाटील यांची प्रतिक्रिया. निवडणुकीचा निकाल पाहून मी भारावून गेलो आहे. एक अपक्ष उमेदवार वसंतदादांचा नातू लढतोय म्हणून जी साथ मिळाली आहे ती अद्भुत होती. अनेक अडचणी आल्या तरी जिल्ह्यातील जनता माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिली, त्यांचा आभारी आहे. यापुढे जनतेच्या सेवेसाठी मी सदैव काम करेन अशी ग्वाही अपक्ष विजयी उमेदवार विशाल पाटील यांनी दिली. मोठ्या मताधिक्याने sanjaykakapatil यांचा पराभव केल्यानंतर विशाल पाटील हे पत्रकारांशी बोलत होते. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आज मतमोजणी पार पडली. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून विशाल पाटील यांनी मोठे मताधिक्य घेत आघाडी घेतली होती. शेवटच्या फेरी असेल हे मताधिक्य कायम राहिले. शेवटच्या फेरी असेपर्यंत विशाल पाटील यांचे मताधिक्याचे हे एक लाखाहून अधिक होते. विशाल पाटील हे विजयी होत असताना कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. विजयाची घोषणा करताना याबाबत विशाल पाटील म्हणाले, या निवडणुकीत प्रत्येक गोष्टीला अडचणीत आणण्याचे काम भाजपने केले. चिन्ह चोरले, वेगवेगळी आमिष दाखवली, पैशांचा बेफाम वापर केला. सगळं करून सुद्धा माझा आज विजय झाला आहे. जनतेचे मी आभारी आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिल्यामुळे मला मोठे मताधिक्य मिळाले. संविधानाचा रक्षक म्हणून मी संसदेत जात आहे आणि संविधानाचे रक्षण करण्याचे काम मी चांगल्या प्रकारे करेन. स्वर्गीय आर आर पाटील, पतंगराव कदम यांच्या कार्यकर्त्यांनी मला साथ दिली. विश्वजीत कदम हे आमचे नेते आहेत. आमची एकी आता कायमची आहे. ते जसे सांगतील तसेच पुढे होईल असे त्यांनी सांगितले.
केली होती आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की चार तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचाच असणार आहे.
विश्वजीत कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे, जी एकी आहे, ती आता कायमची एकी आहे. ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मला कळवतील, त्या पद्धतीनं पुढची वाटचाल होणार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना संघर्ष करावा लागला, मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक केली, कारण सांगलीमध्ये आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते.
हे पहा, हा अपक्ष उमेदवार जरी असला, अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यातनं माझा विजय झाला आहे याची जाणीव मला पूर्णपणे आहे.
आपण महाविकास आघाडीमध्येच राहणार आहात का?
मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वजीत कदमांना ते कळवतील, त्या पद्धतीने वाटचाल माझी राहणार.
ओके, ठीक आहे.
मताधिक्य मला इथं मिळायला लागले. सांगली मतदारसंघात सुद्धा अठरा ते वीस हजारचं मताधिक्य मिळाले. सांगलीतले काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे माझ्या पाठीशी राहिलेले ह्यातनं सरळ दिसून येते.
हा विजय हा जनतेचा आहे. मी आता निवडून आलेलो जवळजवळ आहेच. निवडून आल्यावर ज्या ज्या लोकांनी धाडसाने माझ्याबरोबर काम केलं त्यांना त्रास झाला, पुढे त्रास होण्याची शक्यता आहे, त्यांना धमक्या दिल्या गेल्या, घाणेरडं राजकारण केलं गेलं, त्या सगळ्यांना मी आश्वासित करतो, मी तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या संरक्षणाला मी सक्षम आहे, पूर्ण सांगलीची जनता तुमच्या पाठीशी, तुम्ही कुणी घाबरू नये. ज्या लोकांनी मला मतदान केलं नाही, काय तुमच्या अडचणी असतील, मी काय आकस नाही, माझा कुठलाही राग नाही. मी निवडून जाताना मी सांगली लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. कुठलाही त्रास तुम्हाला देणार नाही, तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊनच मी या ठिकाणी काम करणार.
विश्वजित.